साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
श्री संत सेना महाराज नाभिक संघ मिरज शहराच्या वतीनं सालाबादप्रमाणे दत्त कॉलनी पश्चिम भाग सुभाषनगर रोड येथे नागमूर्ती पूजन सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. संघाचे उपाध्यक्ष आनंदा जाधव यांच्या घराजवळून नागमूर्तीची वाजत गाजत मिरवणूक समाजाच्या मंदिराच्या नियोजित जागेवर काढण्यात आली. यावेळी आपल्या संघाचे बांधव मेजर विनोद बाबूराव कदम व सौ पूनम विनोद कदम यांच्या हस्ते महापूजा व अभिषेक करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून कार्यसम्राट निरंजन दादा आवटी माजी सभापती म्हणून उपस्थित होते. त्यांनीही नागमूर्ती श्रीफळ अर्पण केले. संघाचे कार्याध्यक्ष अनिल भुजंग काशीद यांनी सर्वांचं स्वागत केलं. त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम झाला व यावेळी अल्पोहार वाटप करण्यात आले. यावेळी श्री संत सेना महाराज नाभिक संघाचे अध्यक्ष अरविंद कदम, उपाध्यक्ष राजू जाधव, उपाध्यक्ष आनंद जाधव, उपाध्यक्ष कपिल सूर्यवंशी, अरुण कदम, उपाध्यक्ष विनोद लोणकर, सचिव विजय अस्वले, खजिनदार राजू खराडे, बाळासाहेब अस्वले, अनिल सोनकर, राजू क्षीरसागर, मारुती काळे, उमेश कदम, विनोद शिंदे, संदीप अस्वले, संजय, महिला अध्यक्ष सौ पुष्पाताई लोणकर, शिवाजीराव लोणकर, अशोकराव कोरे, आनंदा सोनकर व राजू कोरे बंधू व इतर समाजबंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. 4 वाजता विसर्जनाचा कार्यक्रम पार पडला.